नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. भाजपला धक्का देत बड्या नेत्याने, मंत्री राहिलेल्या नेत्याने केलाय काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भाजप पक्षातून रोज कोणी ना कोणी भारतीय जनता पक्षात इतर पक्षातून येत आहे. जो या पक्षात प्रवेश करीत नाही त्याच्यावर सरकारी तपास यंत्रणा माध्यमातून कारवाईचा ससेमिरा लावून त्याला भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी मजबूर केले जातं. विरोधी पक्षात संपुष्टात आणण्याचा एक कलमी कार्यक्रम सध्या भाजप राबवत आहे. गैर भाजप पक्षात यामुळे आता भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पण कुठल्याही दबावाला भीक न घालता आपला संघर्ष सुरूच ठेवण्याच्या प्रयत्नामुळे आता इतर पक्षातील लोकांनी आणि काँग्रेस सोडून इतर पक्षात गेलेल्यांनाही आता हा पक्ष जवळचा वाटू लागला आहे. इतर पक्षातील नेते भाजपमध्ये प्रवेश करीत असतानाच आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये माजी मंत्री व माजी आमदार पद्माकर वळवी यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही माहिती दिली आहे. पद्माकर वळवी यांनी बुलढाण्यात सपकाळ यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी मंत्री व आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष वसंत पुरके उपस्थित होते. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की मी त्यांचे पक्षात स्वागत करतो. लवकरच नंदुरबार येथे मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात येईल, ज्यात त्यांच्या सहकाऱ्यांचा देखील औपचारिक पक्षप्रवेश केला जाईल. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच डेली राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.